Akot ग्रामीण पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत वीस गोवंश जनावरे तस्करांच्या तावडीतून सोडवली आहेत. दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर महाराष्ट्र पशु संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे. Akot ग्रामीण पोलिसांनी अवैध गोवंश तस्करी विरोधात कठोर कारवाई करत मोठा गैरप्रकार उघडकीस आणला आहे. गुप्तचरांकडून मिळालेल्या माहितीनुसार ग्राम थारोड शिवारात ही अवैध वाहतूक सुरू असल्याचे कळताच पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. ग्राम सुकडी ते मुहाळा या मार्गावर गणोरकर यांच्या शेताजवळ दोन संशयित व्यक्ती वीस गोवंश जनावरे पायदळ नेत असताना पोलिसांनी त्यांना अडवले. चौकशीत आरोपींनी उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. आरोपींची ओळख नासिर अली नियाज अली वय एक्केचाळीस वर्ष आणि मझहर बेग नजाकत बेग वय अडोतीस वर्ष अशी करण्यात आली आहे. चौकशीत त्यांनी जनावरे कत्तलीसाठी नेत असल्याची कबुली दिली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून सर्व वीस गोवंश जनावरे ताब्यात घेतली असून त्यांची किंमत तब्बल दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपये आहे. जनावरे Akot गौरक्षण सेवा समितीकडे सुपूर्द करण्यात आली आहे.